बाबा, आळेफाट्याला काय बाजारभाव भेटतोय? मागच्या तुलनेत कमी होतोय का वाढतोय काय?
कमी जास्त कमी जास्त होते हो.
कमी झालेलं आहे, कमी.
मागल्या तारीखला 250 पर्यंत झालं, आज पर डायरेक्ट 200वर.
आवक देखील जास्त होते आळेफाट्याला काय?
आवक जास्त आहे.
आवक जास्त.
काय नाव आपलं, कुठून आले?
रांदेवर.
रांदे.
नाव सांगा तुमचं.
रांदे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
तुम्ही पारनेरचं बाजारपेठेच्या तुलनेत आळेफाट्याचा बाजार तुलना जास्त आहे का कमी आहे?
इकडे जरा जवळ वाटत ना आम्हाला.
जवळ वाटतं म्हणून इकडे आता.
जवळ नाही, सारखंच आहे.
हां.
पण इकडे कसं घाट चढावा लागत नाही, तिकडे घाट चढावा लागतो.
काय बाजारभावात काय अपेक्षा आहे शेतकरी म्हणून, काय केलं पाहिजे? आता निर्यात बंदी देखील आहे.
काय मला एवढं
बाजार वाढलेच पाहिजेत ना.
बाजार वाढलेच पाहिजे ना आता.
वाढलेच पाहिजे ना.
या भावात परवडत नाही आम्हाला, खर्च लय झालेला आहे.
कमी 200.
खर्च जास्त झालाय.
खर्च मग आता बायांना मजुरी 350 रुपये द्यायची, लावगडीला काढायला 250 रुपये गाडी भाडं आणि इतर खर्चही भरपूर आहे.
मला जाऊ द्या पुढे, मग बोलत लागलो तर.
त्याच्यातून पावसाची हानी झाली.
काय तुम्ही एवढं लांबून शेतकरी या ठिकाणी आलेत, आता काही 20 रुपयापर्यंत चांगला माल हा 230पर्यंत, म्हणजे 23 रुपये किलो. आता मागच्या तुलनेत आता एक महिन्यापूर्वी बाजारभाव चांगला शेतकऱ्यांना भेटत होता.
होता ना.
होता ना, कमी जास्त आहे, परवडत नाही शेतकऱ्याला.
सरकारने याचा निर्यात बंद केली, याचा फटका
अहो 200च्या आता आल्यावर काय
अहो,
कुठं शेतकरी?
परवडत
निम्म्यावरतीच भाव
आता
आता
आणलाय.
खर्च झालाय आम्हाला तेवढा,
आता गेलं मग 190 परवडत घेते.
परवडतच नाही. दादा फवारण्या झाल्या आमच्या, कवर खर्च करायचा आम्ही औषध
काय केलं पाहिजे आता आपले तालुक्याचे नेते काय केलं पाहिजे?
निर्यात चालू केली पाहिजे तरच मार्केट वाढेल.
निर्यात चालू केली पाहिजे, मार्केट थोडं वाढलं पाहिजे. 30 रुपयाच्या पुढं तरी गेलं पाहिजे कमीत कमी, तेव्हा परवडत नाही, काहीच राहत नाही.
शेतकऱ्याला काहीच राहत नाही हो याच्यात, खर्च जुळला ना तर काहीच राहत नाही.
काय होणं अपेक्षित आहे, काय झालं पाहिजे सरकारने?
300च्या पुढे तरी गेलं पाहिजे.
300 पुढं तरी कमीत कमी चाललं पाहिजे बुवा. 30-35 रुपये किलो तरी चालला पाहिजे कमीत कमी.
त्यासाठी कुठंतरी सरकारने निर्यात बंदी हटवली पाहिजे, निर्यात बंदी थांबवली.
हो,
काय शेतकरी म्हणून तुम्हाला अपेक्षा काय सरकारकडून, काय केलं पाहिजे सरकारने?
निर्यात बंदी हटवली पाहिजे, दुसरं काय केलं पाहिजे? केलं तर काय काय?
आता देशाचे काही नेते आहेत, राज्याचे काही नेते आहेत, यांनी एकत्रितपणे येऊन काहीतरी निर्यात बंदीचा काही विचार धोरणं केली पाहिजे का? काय दृष्टिकोन वाटतो?
आता केलीच पाहिजे ना निर्यात बंदीचं, म्हणजे निर्यात चालू केली पाहिजे बुवा, काहीतरी शेतकऱ्यांसाठी झालं पाहिजे. नुसतं शेतकऱ्यांनी खर्च करायचा, काही भेटतच नाही, काही उपयोग आहे त्याचा.
अहो रोपं टाकली त्यावेळेला आम्हाला पाणी नव्हतं, आम्ही रोपं कोरड्यात लावगडी केली. आज 15 दिवस पाऊस नव्हता, त्याच्यानंतर पाऊस झाला आणि हा टँकरने पाणी घातले.
टँकरचं पाणी सोडून येतच भरलं काल आम्ही कोरड्यात लावगडी करून. पण आता काय त्याला आता असं.
75, 80, 90, 95, 200.
110
सनी चाल 110, 20, 30, 40, 50, 60, 65, 68, 170.
71 76.
72, 75, 76, 78, 180, 180, 65, 70 रुपये के मार्क.
100, 110, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 85, 90 पुढे 200, 200 रुपये आर मार्क, 40, 50 रुपये के मार्क, 20, 25 रुपये, 30, 35, 40, 55, 55, 60, 60 रुपये ट्रिपल एम, 10, 20, 30, 40, 55, 50, 55, 60 रुपये, 60 रुपये के मार्क, 10, 12, 15 रुपये, 15 रुपये जी मार्क, 40, 50 रुपये एम मार्क, 100, 110, 20, 30, 40, 50.
आर मार्का. 45, 55, ट्रिपल 40, एम जी 30. बरं ठीक आहे, राहू दे रे.
तुम्हाला पाहिजे तुमचं हे काय शेटचं? हा काय 190, 95, 200, 1, 2, 210, 12, 15, 220, 22, 25, 26, 28, 231 रुपये एम मार्क, 80, 90, 100, 100, 110, 20, 30, 35, 40, 55, 50, 60, 65, 170, 170, 25, 130 रुपये केडी, 30, 35, 40, 40, 50, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 200, 1, 2, 205, 6, 7, 210, 210 रुपये डबल डी मार्क, 1, 2, 210, 210 रुपये,
190, 1, 11, 21, 26, 100, एम 25, 45, 51, एन. केडी साहेब आता नाही काही. 35, 51, 71, 85, 1, 6, डबल डी, 1. गावठी कलर.
211, 12, 215,
इकडे या, इकडे पुढे येतो. मला उभं राहू दे इकडे,
100, 110, 20, 25, 30, 35, 36, 40, 50, 55, 160, 62, 65, 70, 75, 78, 180, 82, 85, 190 रुपये केडी, 8, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 98, 200 रुपये.
20, 31, 45, 65, 75, 81, 190 केडी. चला पुढं. 61, 75, 81, 91, 200. आर मार्क करा. नाव कवा लागायचं आपलं?
अहो तुमच्या जागा 25, 28, 30, 35, 36, 40, 55, 50, 55, 60, 65, 70, 75, 78, 180 रुपये.
21, 31, 45, 51, 61, 71.
करू काका एवढे एक वकल का नाव लावा.
बर कर असेल एवढं कर.
साहेब मामा कुठे आहो? फरक आहे काय? काय भानगड? 100, 110, 20, 30, 40 रुपये, 150, 55, 60, 160, 70, 75, 80, 81, 90, 91, 200, 201, 2 10 11, 20, 220 रुपये मन.
विघ्नहर विघ्नहर.
100, 150, 60, ए माले 80, 81, 90, 190.
90.
ए माले क्वालिटी बघ लाल 92, 5 70, 95.
95.
196, 200, 200 रुपये, 200 रुपये, हा, 201 रुपये चालतंय आम्हाला.
मागे बीट आहे. दोन.
तीन, हा,
पाच करा.
5 रुपये, 205.
सहा म्हणतोय.
6 रुपये, 7 रुपये, 180 रुपये. पण रुचित म्हण 55, 160 मान रुचित. कोणाचं आहे? 30, 35, 36, 40, 41, 45, 50, 160, 61, 65, 66, 70, 71, 175 रुपये, 175 रुपये. पण 190 बोलायचं. आणि एक विमान 30, 40, 50 हे मांडू का? 60, 60 रुपये मान ए व्ही. 150, 51, 55, 60 रुपये, 160, 61, 62, 62, 62, 70, 75, 175, 80, 81, 85, 185, एक दोन, 90, 91, 191 रुपये, 191 रुपये. नको 95, 195 रुपये वाट के ओ मार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.